कोल्हापूर, सांगली, साताऱ्याला अवकाळी पावसाने झोडपले, तळपत्या उन्हापासून दिलासा. रणरणत्या उन्हापासून हैराण झालेल्या कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यात अनेक भागांना आज अवकाळी पावसाने झोडपून काढले. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ, हातकणंगले तालुक्यामध्ये अवकाळी पावसाने दुपारी हजेरी लावली. त्यामुळे गेल्या तीन दिवसांपासून अंगाची लहीलही होत असलेल्या नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गेल्या तीन दिवसांपासून पारा चाळीशीच्या पार गेल्याने नागरिकांची अक्षरशः लाहीलाही सुरू आहे. त्यामुळे पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला होता. आज जिल्ह्यातील हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यामध्ये पावसाने हजेरी लावली. यावेळी काही ठिकाणी गारांचा वर्षाव झाला. शिरोळमध्ये पडलेल्या पावसामुळे दुचाकी घसरण्याचे प्रकार घडले. तालुक्यातील कुरुंदवाड, दत्तवाड, हेरवाड, चिंचवाडसह परिसरात चांगल्या पावसाची नोंद झाली. शिरोळमध्ये आठवडी बाजारात मोठी तारांबळ उडाली. काही ठिकाणी झाडांच्या फांद्या तुटून वीज पुरवठा खंडित करण्यात आला. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.